इचलकरंजीतील मुख्य रस्त्यावर एसटी बस आणि दुचाकी यांच्यात अपघात झाला. त्यामध्ये दुचाकीवरील चाळीस वर्षीय सेंटरिंग कामगार विनायक मट्टीकल्ली यांचा मृत्यू झाला, तर यंत्रमाग कामगार कृष्णात रजपूत गंभीर जखमी झाले. त्यांना Kolhapur आत cpr रुग्णालयात हलवण्यात आलंय. अत्यंत वर्दळीच्या रस्त्यावर भर दिवसा झालेल्या अपघातानंतर प्रचंड वाहतूक कोंडी झाली होती.
इचलकरंजीतील जवाहरनगर परिसरातील हनुमाननगरमध्ये राहणारे विनायक मट्टीकल्ली हे सेंटरिंगचं काम करत होते, तर कृष्णात रजपूत यंत्रमाग कारखान्यात कामाला आहेत. आज सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास हे दोघे जण दुचाकीवरून इचलकरंजीतील एएससी महाविद्यालयाच्या दिशेनं जात होते. मुख्य रस्त्यावरून महाविद्यालयासमोरील पेट्रोल पंपाकडे वळण घेताना Kolhapur हून इचलकरंजीकडे येणाऱ्या एका एसटी बसनं दुचाकीला जोराची धडक दिली. या अपघातात बसचं चाक विनायक यांच्या डोक्यावरून गेल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला, तर कृष्णात रजपूत गंभीर जखमी झाले. नागरिकांनी एकशे आठ रुग्णवाहिका आणि पोलिसांशी संपर्क साधला. मात्र रुग्णवाहिका येण्यास उशीर झाल्यानं नागरिकांनी एका मालवाहू टेम्पोतून दोघांनाही आयजीएम रुग्णालयात दाखल केलं. मात्र विनायक यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं, तर जखमी कृष्णात रजपूत यांच्यावर प्राथमिक उपचार करून त्यांना Kolhapur आतील सीपीआरमध्ये हलवण्यात आलं. घटनास्थळी आणि आयजीएम रुग्णालयात दोघांच्याही नातेवाईकांनी मोठी गर्दी केली होती. दरम्यान एसटी चालक सुनील गवळी याच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय.